बघा, लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अशी अपडेट आहे. आता दोन नियम आता या योजनेत लागू करण्यात आले आहेत. तर आता या महिलांना पैसे मिळणार नाही. जे दोन या नियममध्ये बसणार आहेत महिला, त्यांना पैसे मिळणार नाही. तर बघूया. तर ladki bahin yojana आजपासून नवीन नियम लागू, कोणाला मिळणार लाभ ते आपण बघूया. बघा, 23 मार्चची ही अपडेट आहे. महाराष्ट्र सरकारने योजनेच्या नियमामध्ये काही महत्त्वाचे बदल केले असून हे बदल उद्यापासून लागू होणार आहेत. नव्या नियमानुसार जर महिलांच्या घरात खालीलपैकी कोणतीही 5 वस्तू असतील तर त्यांना योजनेचा 6वा हप्ता हा मिळणार नाही आहे. बघा, कोणत्या 5 वस्तू आहेत त्या आपण बघूया. त्यामुळे लाभार्थींनी या अटीची पूर्ण माहिती घेणे आवश्यक आहे. नवीन बदल लागू झाल्यानंतर पात्र महिलांनाच हप्ता मिळेल. सरकारच्या या निर्णयाचा अनेक कुटुंबावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधिकृत माहिती जाणून घेऊनच पुढील पावले उचलावीत. सरकारच्या नवीन निकषानुसार घरात जर फ्रीज असेल, बघा फ्रीज, एअर कंडिशन, तर घरात जर फ्रीज असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. एअर कंडिशन असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही, कारण हे आर्थिक स्थिरतेचे लक्षण मानले जात आहे. त्यामुळे अशा कुटुंबांना योजनेचा 6वा हप्ता हा मिळणार नाही आहे. हा निर्णय मुख्यतः गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांनाच प्राधान्य देण्यासाठी घेतला आहे. सरकारला अशा लोकांपर्यंत मदत पोहोचवायची आहे ज्यांच्याकडे अत्यावश्यक सुविधा उपलब्ध नाहीत. घरातील वस्तूंच्या आधारे आर्थिक स्थितीचे मूल्यमापन करून लाभार्थी ठरवले जात आहेत. त्यामुळे यादीत नाव असले तरी काही निकषामुळे काही कुटुंबांना लाभ हा नाकारला जाऊ शकतो. आणि वॉशिंग मशीन, तर वॉशिंग मशीनला आजच्या आधुनिक जीवनशैलीचे आणि आर्थिक स्थैर्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे ज्या कुटुंबाकडे वॉशिंग मशीन आहे त्यांना या योजनेचा 6व्या हप्त्यातून वगळले जाणार आहे. त्याचप्रमाणे महागडे स्मार्टफोन, टॅबलेट यासारखी अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरणे वापरणाऱ्या कुटुंबांनाही हा हप्ता मिळणार नाही आहे. तर बघा, washing machine, fridge, tablet, smartphone अशा पद्धतीच्या ज्या काही वस्तू आहे किंवा फोर व्हीलर इत्यादी वापरणाऱ्या लोकांना किंवा महिलांना कुटुंबामध्ये आहे त्यांना या योजनेचा हप्ता हा मिळणार नाही आहे. तर असं सरकारने हे सांगितलेलं आहे. सरकारने ही योजना गरजू लोकांसाठी सुरू केली आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबांना यामधून अपात्र ठरवले जाईल. यामुळे खरंच गरजू लोकांपर्यंत आणि त्या कुटुंबापर्यंत मदत पोहोचवली जाईल. जर कुटुंबातील कोणत्याही सदस्य आयकर भरत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण आयकर भरणे हे चांगल्या आर्थिक स्थितीचे लक्षण मानले जाते. तसेच कुटुंबातील एखादा सदस्य शासकीय नोकरीत असेल आणि तो कायमस्वरूपी कर्मचारी असेल तरीही या योजनेसाठी अपात्र ठरवले जाते. याचे कारण म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांना आधीच विविध सरकारी योजनेचा लाभ मिळत असतात. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबांना या योजनेपासून वगळण्यात आले आहे. याचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मदत करणे हा आहे. सरकारच्या मते नवीन नियम गरजू महिलांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी आवश्यक आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. तज्ज्ञांच्या मते सरकारने महागड्या वस्तू असलेल्या कुटुंबांना योजनेतून वगळण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे निधी अत्यंत गरजू महिलांसाठीच वापरले शक्य होईल. उपलब्ध संसाधनाचा अधिक प्रभावी वापर करण्यावर सरकारचा भर आहे. या बदलामुळे गरजूंना अधिक मदत मिळण्याची शक्यता आहे. नवीन नियमामुळे अनेक कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः मध्यमवर्गीय महिलांसाठी हे कठीण ठरू शकते. आजच्या काळात फ्रीज किंवा वॉशिंग मशीन असणे गरजेचे आहे. पण याच्या गोष्टीच्या आधारावर योजनेचा लाभ नाकारला जाणार असल्याची चिंता आहे. अनेक कुटुंब या वस्तू कर्ज किंवा हप्त्यावर घेतात. त्यामुळे त्यांना श्रीमंत मानणे योग्य ठरणार नाही. सामाजिक कार्यकर्त्यांनी या नियमावर टीका करताना म्हटले आहे की आर्थिक परिस्थिती मोजण्यासाठी अशा निकषांचा वापर चुकीचा आहे. केवळ घरात एखादी वस्तू असणे म्हणजे त्या कुटुंबाची परिस्थिती चांगली आहे असे गृहीत धरू नये. तर सध्या सोशल मीडियावर चर्चा आहे की योजनेचा पुढील हप्ता 1500 ऐवजी 2100 रुपये मिळेल. पण सरकारकडून याबद्दल कोणती अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत माहितीची वाट पाहावी. हप्ता मिळण्याची तारीखही अनेक महिलांना जाणून घ्यायची आहे. सामान्यतः हा हप्ता महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होतो, पण नवीन नियमामुळे थोडा विलंब होऊ शकतो. त्यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्यात पैसे आले का आहेत की नाही हे वेळोवेळी तपासावे. तर बघा, अशा पद्धतीचे अपडेट आहे. Fridge, washing machine, air condition तसेच लॅपटॉप, मोठे मोठे महागडे फोन किंवा फोर व्हीलर असणारे किंवा आयकरदाते जे आयकर भरतात त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, अशी ही अपडेट आहे. तर बघा, याच्यानंतर जे काही अपडेट येणार ते आपण नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ टाकूया. चला तर मग अशीच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल.